नमस्कार, मी जॉकेश आदाटे. आपण पाहताय वज्रधारी NEWS. वज्रधारी न्यूजच्या माझं Vision या खास कार्यक्रमात आज आपल्यासोबत शेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी खिलारे हे आपल्याला आता कोणतं Vision घेऊन ते या गटातून निवडणूक लढवत आहेत, खास बातचीत करण्यासाठी ते आज आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत. तर जाणून घेऊया की कोणतं Vision घेऊन ते आपल्यासोबत या शेगाव जिल्हा परिषद गटात निवडणूक रिंगणात उतरले. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी अशोक खिलारे. सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026च्या या <clears throat> शेगाव जिल्हा परिषद गटातून मी भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढवत आहे. मी या निवडणुकीमध्ये माझं Vision घेऊन आलो आहे. शेती, शिक्षण व आरोग्य या त्रिसूत्रीवर मी येणाऱ्या या 5 वर्षात निवडून आल्यानंतर 5 वर्षात एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करणार आहे. त्यामध्ये आता प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं झालं तर शेतीमध्ये शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्या भरपूर आहेत, जसं की त्यांना पीक पॅटर्न कोणता घ्यावा, व्यावसायिक पद्धतीनं शेती कशी करावी, मार्केटिंगमध्ये शेतकरी उत्पादन करू शकतोय पण त्यांना विक्री व्यवस्थेबाबत बरेच ज्ञान कमी आहे. विक्री व्यवस्था कशी करावी, मार्केटमध्ये कोणत्या बाजारपेठेत दर कसा आहे, काही याच्याबद्दल बेसिक मूलभूत माहिती आहे ती आपल्या शेतकऱ्याबद्दल अजून थोडंसं पोचत नाही. तर शेतकऱ्यामध्ये या बेसिक गोष्टीसाठी जनजागृती करणे, त्यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित करणे, पीक पॅटर्नबद्दल त्यांना माहिती देणे. जसे की आता ऊस शेती आपल्या भागात जास्त आहे, पाणी म्हैसाळचं पाणी आल्यामुळे ऊस शेती करतात, पण ऊस शेतीतून आपल्या भागात टनेज पडत नाही. एकरी टनेज ते 50 टन ॲव्हरेजली पडते, त्यानुसार त्यांना एकरी उत्पादन आहे ते आपलं एकदम भरपूर कमी आहे. तर आपल्याला त्यामध्ये फळबाग लागवडीसाठी आपण जास्त वेळा शेतकऱ्यांना प्रबोधन करणार आहे. फळबाग लागवडीतून जेणेकरून त्यांचं उत्पादन आहे ते ऊस शेतीपेक्षा दुप्पट किंवा तिप्पट पद्धतीनं वाढेल. मग फळबाग लागवडीतून उत्पादन आल्यानंतर त्याचं मार्केटिंग कसं करावं, मार्केटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्यासाठी मी स्वतः प्रबोधन करणार आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना मार्केट जागेवर उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. जसे की क्लस्टर असतं, असं आता आम्ही पेरूमध्ये आता क्लस्टर डेव्हलप करत आहे शेगाव भागात, डाळिंबाचा असेल किंवा तुम्ही इतर फळबागा फळपिकं घ्या, त्यामध्ये क्लस्टर टाईप निर्माण करायचं माझ्या डोक्यात आहे. म्हणजे असं पेरूचं क्लस्टर झालं, डाळिंबाचं झालं, तसं इतर फळबागाबाबत करून जेणेकरून आंतरराष्ट्रीय म्हणजे एक्सपोर्ट कंपन्यासुद्धा त्यांचं ऑफिस शेगावसारख्या भागात स्वतः येऊन इथं शेतकऱ्यांच्या बांधावर माल खरेदी केला जाईल, किंवा दिल्लीसारखी एखादी मोठी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ आझादपूर म्हणजे तिथं सुद्धा माल पोहोचवण्यासाठी, जसे की आम्ही आता मध्ये कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून किसान रेल्वेसाठी दिवाळीच्या माध्यमातून आम्ही दर्शन एक्सप्रेसला स्पेशल बोगी पाठवली होती दिल्ली मार्केटला, तिथं आम्हाला भरपूर फायदा झाला. त्यामध्ये त्याच पद्धतीनं आम्ही आठवड्यातून एक वेळा मिरज जंक्शनमधून दिल्लीसाठी किसान एक्सप्रेस सुरू करण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या बाजारपेठेला चांगला भाव मिळेल व शेतकऱ्यांना फळबाग लागवडीकडे वळता येईल व त्यांचं उत्पादन व अर्थकारण बदलेल, जेणेकरून त्यांचं उत्पादन वाढलं, आर्थिक क्रांती घडेल. जसं शेतकऱ्याला जर उत्पादन पैसे चार मिळाले तर खाली आपोआप त्यांच्या खाली काम करणारे कामगार असतील, मजूर असतील किंवा बाकीचे व्यावसायिक असतील, ट्रॅक्टर असेल, ते सगळे करणारे या सगळे म्हणजे एकदम तळातील जो घटक आहे त्यांच्या अर्थकारणात बदल घडेल आणि हे काम मला घडवायचं आणि यासाठी मी त्या निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे. आता वैद्यकीय क्षेत्रात गेलं तर आता गोरगरीब रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घेण्यासाठी थोडासा त्रास होतो, पैशाच्या बाबतीत तसं त्यांना थोडासा त्रास, मग तेच आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा उपकेंद्रात मूलभूत सुविधा जी आहे, बेसिक ट्रीटमेंट जी आहे ती त्याच लेवलला एकदम चांगल्या खाजगी दर्जाची वैद्यकीय सेवा प्राथमिक रुग्णालयात किंवा उपकेंद्रात मिळाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी गरजू रुग्णांना तिथंच उपलब्ध झालं पाहिजे, त्यांना खाजगी दवाखान्यात जायला लागू नये, हा माझा मानस आहे. आता शिक्षण क्षेत्रात गेलं तर प्राथमिक आरोग्य शाळाकडे, प्राथमिक शाळा जी आहेत मराठी शाळा, तिथं जाण्याचा मुलांचा कल कमी आणि खाजगी शाळांमध्ये जाण्याचा मुलांचा कल जास्त आहे. म्हणजे CBSE pattern असेल, हे स्टेट बोर्डचं असेल, तर तिथं प्राथमिक शाळामध्ये सुद्धा एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या दर्जाचं मॉडेल स्कूलसारखं स्कूल आहे, ते आपल्या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक शाळेत मूलभूत सुविधा एकदम बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर एकदम उत्तम दर्जाचं असेल, यासाठी काम करण्याचा माझा मानस आहे. हे व्हिजन घेऊन मी येणाऱ्या 5 वर्षात पूर्ण जिल्हा परिषद गटात काम करणार आहे. म्हणजे ह्या बेसिक गोष्टीवर जास्तीत जास्त फोकस असणार आहे आणि त्यानंतर मग शेतकऱ्यांच्या अडचणी असेल, लोकांच्या अडचणी असतील, बेसिक गोष्टी असतील, पण प्रामुख्याने या 3 घटकावर माझा जास्त फोकस असेल. आणि यासाठी आमचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरळे सर असतील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते व आमचे बहुजन हृदय सम्राट जतचे विकासपुत्र माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांचं प्रामुख्याने जास्तीत जास्त सहकार्य आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे.
खूप चांगल्या पद्धतीनं आपण हे सांगितलं. आपण एक उच्च शिक्षित आहात, डॉक्टर आहात, आपल्याला शेतीची आवड आहे, तर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आता शेती क्षेत्राबद्दल सांगितलं, वैद्यकीय क्षेत्राबद्दल सांगितलं, शिक्षण क्षेत्राबद्दल सांगितलं. तर तुम्हाला काही राजकीय वारसा आहे का? तुम्ही राजकारणाकडे कसं काय वळालात?
ॲक्च्युली 13 ऑक्टोबरला, आता ऑक्टोबरमध्ये ज्यावेळी आरक्षण डिक्लेअर झालं शेगाव जिल्हा परिषद गटाचं, तसं मी 2012मध्ये ग्रामपंचायतची निवडणूक लढवली होती. त्यावेळी मी बागलवाडी ग्रामपंचायतचा उपसरपंच होतो.
पण योगायोगाने मी राजकारणापासून अलिप्त होतो. पण जसं होतं यावेळी OBC आरक्षण पडलं आणि ज्या दिवशी आरक्षण पडलं त्याच दिवशी मला जनतेतूनच माझ्या नावाची म्हणजे चर्चा जोर धरू लागली. त्यावेळी ॲक्च्युअली मी इंटरेस्टेड नव्हतो या राजकारणाच्या <laughs> फील्डमध्ये, पण लोकांच्यातून मला दबाव वाढू लागला की तुम्ही उभा राहायला पाहिजे, कारण तुमचं सामाजिक कार्य जास्त आहे आणि लोकांना माझ्यासारखा एखादा चांगला होतकरू उमेदवार पाहिजे होता आणि त्यामुळे लोकांच्यातूनच माझी आलेली उमेदवारी आहे आणि जनतेने डिक्लेअर केलेली उमेदवारी आहे.
म्हणजे जनतेतून उभं राहिलेली उमेदवारी आहे, म्हणजे जनशक्ती तुमच्या सोबत आहे.
हो,
काय जनतेला काय आवाहन कराल तुम्ही या निवडणुकीच्या अनुषंगाने?
आता सर्वप्रथम मी जनतेला हे सांगू इच्छितो की जसं तुम्ही मला उमेदवारीसाठी आग्रह केला व मला निवडणूक रिंगणात उतरवलं, त्याच पद्धतीनं जनतेला म्हणजे माझा विजय निश्चित आहे, कारण मी जनशक्तीच्या जोरावर या निवडणुकीत उतरलो आहे. फक्त मला जास्तीत जास्त म्हणजे जिल्ह्यातून सर्वाधिक मताधिक्यानं या जिल्हा परिषद गटातून विजयी व्हायचं आहे, कारण जिल्ह्यातून सर्वाधिक मताधिक्यानं कोण आलं तिथं माझं नाव दिसलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे. त्यामुळं शेगाव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त प्रमाणात सर्व मतदारांनी मतदानाला हजर व्हावं व जास्तीत जास्त प्रमाणात मतदानाची टक्केवारी झाली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं मतदान होऊन विजय हा मोठ्या फरकानं झाला पाहिजे, असं माझं आवाहन आहे. तसेच आता जनतेला हेही सांगू इच्छितो की निवडणुकीच्या तारखेत थोडासा बदल झालेला आहे, म्हणजे 5 फेब्रुवारीला जे मतदान होतं ते 7 फेब्रुवारीला झालं आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की मतदानाची तारीख बदललेली आपण सर्वांनी लक्षात ठेवावी.
या निवडणुकीला सामोरे जात असताना जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
मी जनतेला असं आवाहन करू इच्छितो की शेगाव जिल्हा परिषद गटातून मी स्वतः शिवाजी अशोक खिलारे भारतीय जनता पार्टीतर्फे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. तसेच माझ्यासोबत शेगाव पंचायत समिती गणातून सचिन हनुमंत बोराडे हेही कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तसेच कोसारी पंचायत समिती गणातून सौ अर्चना नाथा पाटील याही कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तरी आम्हा तिघांनाही आपण जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करावं असं मी आवाहन या मतदारसंघातील सर्व जनतेला करू इच्छितो.
नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने आपण आज वज्रधारीशी येणाऱ्या शेगाव जिल्हा परिषद गटाबाबत खूप चांगल्या पद्धतीने आपली ही मुलाखत झाली. तर या येणारी जी निवडणूक असेल किंवा तुमच्या राजकीय जे तुमची वाटचाल असेल, त्याला आमच्या वज्रधारी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.